सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दि. 14 जुलै 2025. पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. मेड इन सातारा बॅग्स. पूर्णपणे सातारा शहरात बनवण्यात आलेल्या उत्तम प्रकारच्या टिकाऊ बॅग. घरगुती वापराकरता व ऑफिससाठी वापरता येणाऱ्या विविध प्रकारच्या आकर्षक बॅग मिळवण्यासाठी पत्ता: रविवारपेठ, भाजी मंडई, तहसीलदार कार्यालयासमोर, हॉटेल आकारच्या मागे, सातारा. संपर्क: 9156865791. साताऱ्यात विकासापेक्षा प्रोटोकॉलचं सायरन जोरात. अधिकारी आणि कर्मचारी त्रस्त, नागरिक लाईनमध्ये व्यस्त. सत्ता करण्यासाठी महायुतीतील वर्चस्वाच्या स्पर्धेत सातारा जिल्ह्याला चार कॅबिनेट आणि एक उपमुख्यमंत्री पद मिळाले. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी मिळण्याच्या आशेने सुरुवातीला सातारकर व शासकीय अधिकारी खुश होते. मात्र मंत्र्यांचे दौरे वाढल्याने आता नागरिकांची कामे व विकास कामे सोडून अधिकाऱ्यांना साप्ताहिक सुट्टी दिवशी प्रोटोकॉलसाठी धावपळ करावी लागत आहे. त्यामुळे साताऱ्यातील शासनाच्या विविध कार्यालयांचे अधिकारी व कर्मचारी त्रस्त आहेत, तर नागरिक लाईनीमध्ये व्यस्त आहेत. सातारा जिल्ह्यातील मंत्री सोमवार ते गुरुवार मुंबई मंत्रालयात ठाण मांडून असतात. त्यानंतर शुक्रवारी ते आपल्या मतदारसंघाकडे मोर्चा वळवतात. यावेळी त्यांच्यासोबत खाजगी सचिवांसह जवळच्या कार्यकर्त्यांचा मोठा लवाजमा असतो. मंत्र्यांच्या या चिमूची शनिवार रविवारी निवासाची व्यवस्था नवी विश्रामगृह अथवा खाजगी हॉटेलमध्ये अधिकाऱ्यांना करावी लागते. त्यामुळे साताऱ्यातील शासकीय कार्यालयांचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना आर्थिक झळी सोसावी लागत आहे. मात्र तक्रार केली तर थेट गडचिरोलीला बदली होण्याची भीती त्यांना वाटते. त्यामुळे तोंड दाबून बुक्क्यांचा मार असे चित्र सध्या सुरू आहे. सातारा जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समित्यांचा प्रारूप आराखडा आज जाहीर होणार. निवडणूक लढणाऱ्या इच्छुकांमध्ये आणि नागरिकांमध्ये प्रारूप आराखड्याबाबत उत्सुकता. सातारा जिल्हा परिषद आणि 11 पंचायत समित्यांच्या निवडणूक पुढील काही महिन्यात होत असून गट आणि गणांचा प्रारूप आराखडा सोमवार दिनांक 14 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणते गट आणि गण होणार याची उत्सुकता निवडणूक लढवणाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये आहे. पुणे सातारा महामार्गावर वेळे हद्दीत सोने व्यापाऱ्याची लूट प्रकरणी एक संशयित ताब्यात. कामोठे मुंबई येथून विटा, जिल्हा सांगली येथे निघालेल्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांचा दरोडेखोरांनी पाठलाग केला. पहाटे खंबाटकी घाट उतरल्यानंतर वेळे, तालुका वाई येथे कार आडवी लावून मारहाण करत 20 लाखांची रोकड लुटली. दरोड्यानंतर सांगलीच्या दिशेने मोटारीतून पळालेल्या 8 ते 10 दरोडेखोरांची टोळी त्यांच्या मोटारीचा अपघात झाला. दरोडेखोर मोटार सोडून पळाले. यापैकी विनीत राधाकृष्णन, 30, राहणार पल्लक्कड, राज्य केरळ, याला स्थानिक गुन्हे शाखे एनओसीच्या पथकाने अटक केली व त्याला भुईंज पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. हायवे जाम करून रील बनवणाऱ्या पाच युवकांवर गुन्हा. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट उड्डाण पुलावर काही वेळ महामार्ग अडवून नवीन गाडीचे ड्रोनच्या साहाय्याने चित्रीकरण करून त्याची इंस्टाग्रामवर रील व्हायरल करण्यात आली. या घटनेची सातारा शहर पोलिसांनी गांभीर्याने दखल घेत अल्पवयीनसह पाच युवकांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये ओम प्रवीण जाधव, वय 21, राहणार ताळे, तालुका पाटण, कुशाल सुभाष कदम, राहणार सदर बाजार, दंडेश्वर नाका, सातारा, सोहम महेश शिंदे वय 20, राहणार शिंगणापूर, तालुका माण, निखिल दामोदर महांगडे वय 27, राहणार परकंदी, तालुका वाई यासह एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. याबाबत सातारा पोलिसांनी तक्रार दाखल केली असून पोलीस पुढील कारवाई करत आहेत. सातारा जिल्ह्यात 40% क्षेत्रावर खरीपाची पेरणी. पावसामुळे मशागत व पेरणीसाठी वापसा नसल्यामुळे शेतकऱ्यांसमोर अडचणी. सातारा जिल्ह्यात खरीपाची पेरणी अवघे 40% क्षेत्रावर झाली आहे. जिल्ह्यात खरीप हंगामाचे 3,96,392 हेक्टर सर्वसाधारण क्षेत्र आहे. यापैकी 1,58,595 हेक्टर क्षेत्रावर प्रत्यक्ष पेरणी पूर्ण झाली आहे, तर अद्यापही 2,37,797 हेक्टर क्षेत्र नापेर राहिले आहे. सातारा जिल्ह्यात 15 मे पासून पावसाने हजेरी लावली आहे. सतत 2 महिने पाऊस होता, त्यामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. पाण्यामुळे मशागत व पेरणीसाठी वापसा नव्हता. त्यामुळे गेल्या 2 महिन्यांपासून पावसामुळे बहुतांश शेतकऱ्यांच्या खरीप हंगामपूर्व मशागतीसह पेरणीची कामे रखडली आहेत. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना उरली केवळ नावापुरती. सातारा जिल्ह्यात एकही सार्वजनिक काम सुरू नसल्याचे चित्र. ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी शासनाने तयार केलेली योजना आता केवळ नावापुरती उरल्याचे चित्र दिसून येत आहे. आयुक्त रोजगार हमी योजना नागपूर यांच्या आदेशाने रोहियो अंतर्गत सर्व सार्वजनिक कामे बंद करण्यासंबंधी आदेश देण्यात आला होता. त्यावेळीपासून आज अखेर सातारा जिल्ह्यात एकही सार्वजनिक काम सुरू नाही. तालुका पातळीवरील अधिकारी कामबंदी आहे, त्यामुळे काम सुरू करू शकत नाही असे सांगत आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना केवळ कागदावर उरली असून एकही सार्वजनिक काम सुरू नसल्याचे चित्र दिसत आहे. जिल्हा परिषदेच्या आणखी 20 शिक्षकांना निलंबनाची नोटीस. प्राथमिक शिक्षकांच्या ऑनलाईन बदली प्रक्रियेत दिलेल्या कागदपत्रांमध्ये तफावत आढळल्याने प्राथमिक शिक्षण विभागाने केलेल्या पडताळणीच्या दुसऱ्या टप्प्यात 83 शिक्षकांची तपासणी झाली. त्यामध्ये 13 प्रमाणपत्रे अयोग्य आढळली असून 7 शिक्षक तपासणीसाठी गैरहजर होते. अशा 20 शिक्षकांना शुक्रवारी निलंबनाची नोटीस बजावून 8 दिवसात खुलासा करण्याचे आदेश जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी अनिस नायकवडी यांनी दिले आहेत. साताऱ्यात डॉक्टरकडून मुलीशी अश्लील कृत्य, डॉक्टर विरोधात पोक्सोचा गुन्हा नोंद. फिजिओथेरपीसाठी गेलेल्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी एका डॉक्टरने ओपीडीमध्येच अश्लील कृत्य केले. हा प्रकार कोणाला सांगितलास तर तुला इंजेक्शन देऊन मारून टाकीन अशी धमकी दिल्याचे समोर आले आहे. हा धक्कादायक प्रकार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 3:30च्या सुमारास साताऱ्यात घडला. या प्रकरणी संबंधित डॉक्टरवर सातारा शहर पोलीस ठाण्यात विनयभंगासह पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर आदिश रमेश पाटील असे गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टरचे नाव आहे. डॉक्टरने पीडित तरुणीच्या शरीराच्या विविध भागाचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये काढले. फोटो दाखवून ही गोष्ट कुणाला सांगितली तर तुला इंजेक्शन देऊन मारून टाकीन अशी धमकी त्याने दिली. तसेच मुलीच्या अंगावर कपडे काढून तिच्याशी अश्लील कृत्य केले. या प्रकरणानंतर पीडित मुलीने दिनांक 12 जुलै रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहेत. यामध्ये सत्य काय आहे हे लवकरात लवकर जनतेच्या समोर येईल. साताऱ्यातील भूविकास बँक येथे एसटीची दुचाकीला मागून धडक, दुचाकीवरील युवकाचा पाय मोडला. साताऱ्यातील भूविकास चौकामध्ये एसटीने पाठीमागून धडक दिल्याने दुचाकीवरील तरुण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात रविवारी सकाळी 9:30च्या सुमारास झाला.
पवई नाक्यावरून आलेली एसटी सातारा बस स्थानकात जाण्यासाठी भूविकास बँकेतील चौकाला वळसा घालून जात होती. त्यावेळी एसटीच्या पुढे असलेल्या दुचाकीस्वाराला एसटीने पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकीवरील युवक गंभीर जखमी झाला. यात त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. काही नागरिकांनी त्याला उचलून फुटपाथवर ठेवले. वाहतूक शाखेच्या पोलिसांनी अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमी रुग्णाला रिक्षातून खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. या अपघातानंतर एसटीची बस घटनास्थळीच होती, त्यामुळे या ठिकाणी काही वेळ वाहतूक कोंडीही झाली होती. सातारा बसस्थानकासमोर जीवघेणी कसरत सुरूच. साताऱ्यातील मध्यवर्ती बसस्थानकासमोरील वाहतुकीला अद्याप शिस्त लागलेली नाही. अनेक रिक्षाचालक व खासगी वाहनधारक आपली वाहने रस्त्याकडेला कशीही उभी करतात, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. काही महिन्यांपूर्वी एका निवृत्त जवानाचा ट्रकखाली सापडून मृत्यू झाला होता. या घटनेनंतरही वाहनधारकांच्या वर्तणुकीत कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे बसस्थानकासमोरील जीवघेणी कसरत अजूनही थांबलेली नाही. साताऱ्यात दुचाकीस्वारांवर कुत्र्यांचा हल्ला. साताऱ्यातील शनिवारपेठ परिसरात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असून एका कुत्र्याकडून दुचाकीस्वाराच्या पायाला चावा घेण्यात आला. त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. ही घटना गुरुवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली. शनिवारपेठ परिसरात भटकी कुत्री टोळीने फिरत आहेत. या मार्गावरून ये जा करणारे दुचाकीस्वार, पादचारी, महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या अंगावर ही कुत्री अचानक हल्ला करत आहेत. पालिका प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही केली जात नसल्यामुळे एखादी गंभीर घटना घडण्याची पालिका वाट पाहत आहे का, असा सवाल नागरिकांनी विचारला आहे. हॉस्पिटलमधील सुरक्षेवर गंभीर प्रश्नचिन्ह, दवाखान्यांचे फायर ऑडिट करण्याची मागणी. कराड तालुक्यातील आरोग्य विभागाचा वारंवार ढिसाळ कारभार नजरेसमोर येत आहे. खासगी हॉस्पिटल तपासणी असो किंवा कराड उपजिल्हा रुग्णालयाची तपासणी, अशा अनेक गोष्टी निदर्शनास येत आहेत. काही दिवसांपूर्वी कराड शहरातील प्रसिद्ध सह्याद्री मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या आगीत सुदैवाने जीवितहानी टळली. मात्र या घटनेमुळे कराड तालुक्यातील खासगी हॉस्पिटल्समधील सुरक्षा व्यवस्थांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्यामुळे दवाखान्यांचे फायर ऑडिट करण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. सडा वाघापूर जवळील टेबल पॉइंटवर झालेल्या अपघातातील कार बाहेर काढण्यात यश. सडा वाघापूर घाटातील दुजरवाडी टेबल पॉइंट वरून 300 फूट खोल दरीत कोसळलेली चारचाकी कार 4 दिवसानंतर दरीतून बाहेर काढण्यात आली. या कारचा अपघातात अक्षरशः चक्काचूर झाला असून पोलिसांच्या उपस्थितीत मोठ्या क्रेनच्या सहाय्याने ही कार बाहेर काढण्यात आली आहे. निष्काळजीपणाने कार चालवून स्वतः व दुसऱ्याचा जीव धोक्यात घातल्याप्रकरणी चालकावर पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने आव्हानात्मक सूचना फलक लावणे गरजेचे असल्याची प्रतिक्रिया पर्यटकांमधून व्यक्त केल्या जात आहे. चाफळ विभागात लंपीच्या शिरकावाने शेतकरी भयभीत. चाहूरवाडीत दोन बैलांना लंपी रोगांची लक्षणे. चाफळ विभागातील चाहूरवाडीत एका आठवड्यापासून दोन बैलांमध्ये लंपी रोगाची लक्षणे दिसून आली असून चाफळ विभागातील लंपीच्या शिरकावाने शेतकरी भयभीत झाला आहे. संबंधित शेतकऱ्यांनी सद्यस्थितीत खासगी डॉक्टरांकडून लंपीग्रस्त बैलांवर उपचार सुरू केले आहे. चाफळ भागासाठी शासकीय पशुवैद्यकीय दवाखाना असूनही त्याची दखल घेतली जात नाही.
आमचे पशुधन वाचवण्यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत व पशुधन वाचवावे अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे. रेल्वे मार्ग दुहेरीकरणामध्ये कोरेगाव तालुक्यातील गोळसेवाडी गावातील नागरिकांवर अन्याय, रेल रोको आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. पुणे मिरज रेल्वे मार्गाचे कोरेगाव ते कराड दरम्यान कोरेगाव तालुक्यात दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. यामध्ये रेल्वे प्रशासनाने ठेकेदाराकडून गोडसेवाडी गावातील ग्रामस्थांना, शेतकऱ्यावर अन्याय केला जात आहे. ऐन पावसाळ्यात रस्ता आणि भुयारमार्ग पूर्णपणे वाट लागली असून विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारी ST बस सेवा बंद पडली आहे. रेल्वे प्रशासनाने येत्या 4 ते 5 दिवसात सेवा रस्त्यांसह कॉन्क्रीट रस्ता तयार करून न दिल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.